पुणे किती किलोमीटर राहिले? पुण्याला जाताना हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. प्रत्येक शहरामधलं हे अंतर कुठून कुठंपर्यंत मोजले जात असावे? खरं तर हे अंतर मोजलं जातं ते झिरो स्टोनद्वारे. इंग्रजांनी प्रशासनाच्या सोयीसाठी प्रत्येक शहरामधलं अंतर अचूक असावं म्हणून सुधारणा केल्याचे म्हटले जाते. याच सुधारणांचा एक भाग म्हणजे प्रत्येक शहरात zero stone उभारण्यात आले. हे स्टोन पोस्ट ऑफिसच्या परिसरात उभारण्यात आले आहेत. म्हणजेच पुणे ते कोल्हापूर किंवा पुणे ते मुंबई हे अंतर पुणे पोस्ट ऑफिस ते कोल्हापूर पोस्ट ऑफिस असे मोजण्यात येते. याच पोस्ट ऑफिसच्या परिसरात zero stone बसवण्यात आले. जवळजवळ प्रत्येक शहरात असे zero stone असावेत. काही zero stone काळाच्या ओघात रस्त्याच्या खाली गाडले गेले तर काही अतिक्रमणात गेले. तसे पुण्याचा zero stone हा साधू वासवानी रस्त्यावरील पोस्ट ऑफिसजवळ आहे. रस्त्याच्या बाजूस असणाऱ्या या दगडावर पुणे बेंगलोर, पुणे सोलापूर, पुणे नाशिक, पुणे अहमदनगर, पुणे पौड रोड असा उल्लेख करण्यात आलेला आहे. याच दगडापासून पुणे शहराची हद्द मोजण्याची पद्धत असल्याचे सांगितले जाते. धन्यवाद.